Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Brochure. ब्रॉशरचा मराठीत अर्थ चित्रे आणि माहिती असणारी छोटी पुस्तिका, लहान पुस्तक, लघु पुस्तक किंवा माहिती पुस्तिका होत आहे. ब्रॉशरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The brochure will be ready for publication in December. दुसरा वाक्य आहे, The brochure shows the products that are currently available. तिसरा वाक्य आहे, The brochure is available in electronic and paper versions. चौथा वाक्य आहे, The computer's features are fully detailed in the brochure.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.